हे बघा, आमच्या घरात माळीत, माळीच्या खोलीत झोका बांधलेत आणि भाच्या कंपनी झोका खेळायला लागल्या. हे जुनं घर आहे ते माळीचे, त्या घरातने येत होतं बांधायला. आता नव्या घरातनी थोडं शक्यता कमी आहे. इथं हुक पण आहेत, पण ते हुक लय जवळ जवळ आहे, तिथं येत नाही खेळायला. ही पहिले हुक असायची बघा पाळणं बांधायला माळीच्या घरातनी, ते पण हुक लय जवळ आहे ती. आणि ही झाली तर बघा सगळी मोठी, यांना त्या हुकाला बांधून झोका खेळायला येत नाही, म्हणून मग इथं बांधून दिलाय. लागलेत खेळायला झोका.